श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजाभवानी आईचा उदो उदो. तर बघा, आजचा विषय होणार आहे फुलवरा किंवा फुलोरा जो असतो तो कशा पद्धतीने आपण चढवायचा असतो किंवा कशा पद्धतीने तयार करावा, कोणत्या दिवशी आपण फुलोरा जो असतो देवीला चढवायचा असतो, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, फुलवरा किंवा फुलोरा जो असतो तो आपल्या प्रत्येकाच्या भागामध्ये विशिष्ट भागामध्ये विशिष्ट पद्धतीने तयार केला जातो आणि वेगवेगळ्या पद्धती देखील आहेत, त्या तुम्हाला सांगणार आहे. पण तो माहिती तुम्हाला बऱ्याच ठिकाणी कणकेपासून तयार केला जातो. कणिक जी असते ही पवित्र कणिक जी असते, म्हणजे आपला बघा मासिक धर्म असतो तेव्हा हात लागायला नको अशी कणिक घेतली जाते आणि त्या कणकेपासून फुलोरा हा बनवला जातो. आता बऱ्याच ठिकाणी फुलोरा बोललं जातं तर बऱ्याच ठिकाणी फुलवरा असं सुद्धा बोललं जातं. तर शब्द मात्र एक आहे, वेगवेगळे नाही, तर म्हणजे पूजा एकच असते असं मला म्हणायचं आहे. तर बघा, फुलोरा हा कणक कणिक मळून घ्यायची असते आणि त्या कणकेमध्ये बघा बऱ्याच ठिकाणी मीठ टाकलं जातं तर बऱ्याच ठिकाणी मीठ हे टाकलं जात नाही, अळणी ठेवली जाते कणिक. बऱ्याच ठिकाणी गोड जे असतात गोड पुऱ्यांसारखं ती मळली जाते, म्हणजे गोड बनवले जातात आणि हळद जी असतं हळदीचा वापर केला जातो आणि त्याप्रमाणे ही कणिक मळून त्याचे फुलोरे बनवले जातात. ठीक आहे, तर पहिला जो फुलोरा जो असतो बघा तो असतो पुरींचा, पुरी पापड्या किंवा सारोट्या ज्या बोलल्या जातात त्या बनवल्या जातात आणि त्या सारोट्या बनवून ते बऱ्याच ठिकाणी बघा दोन दोन किंवा पाच पाचचा बंच बनवला जातो. असं एकावर एक एकावर एक एकावर एक अशा पुऱ्या, पाच पुऱ्या किंवा दोन पुऱ्या, आपल्या घरात जी प्रथा आहे ती बघा आधी आणि त्या पद्धतीने अशा बनवल्या जातात आणि त्या अशी एक साचा मिळतो, नऊ हुक असतात त्याला आणि नऊ ठिकाणी आपल्याला ते टांगायचे असतात आणि ते अशा पद्धतीने आपण पुऱ्या त्या तळून आपल्याला त्या बंच बनवून टांगायचे असतात. हे एक प्रकारचं झालं. दुसरं म्हणजे बघा गव्हाच्या त्याच पिठापासून त्याचे अलंकार जे असतात ते वेगवेगळे अलंकार देवी आईला बनवले जातात. अलंकारमध्ये बघा कानातले येतात, नथ येते, जोडवे येतात, पैंजण येते, फणी, वेणी हे जे असतात, बांगड्या असतात, मंगळसूत्र असतं, हे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार जे असतात ते बनवले जातात आणि ते अलंकार देखील फुलोऱ्यामध्ये मान्यता आहे. तर तशा पद्धतीने फुलोरा बऱ्याच ठिकाणी हा टांगला जातो देवीच्या वरती, ठीक आहे, म्हणजे घटाच्या वरती. तर आणि तिसरी पद्धत अशी बघा, तर जे बताशे असतात, बताशे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तर बताशाचे सुद्धा फुलोरे बनवले जातात किंवा फुलोरा हा टांगला जातो. तर ब-, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रीतिरिवाजानुसार हे फुलवरे असतात आणि तशा पद्धतीने आपण करू शकतो. आता हे फुलवरे जे असतात हे आपण बघा कोणत्या दिवशी किंवा कोणत्या वेळी शुभ दिवस असा कोणता असतो की त्या दिवशी आपण बांधायचे असतात. बघा आपल्या परंपरेनुसार, आपल्या कुलाचारानुसार आपल्या घरामध्ये तुम्ही आधी विचारा आणि त्या दिवशी आपण फुलोरा टांगायचा असतो. आता कुलाचार जो असतो तो वेगळ्या दिवशी असतो, पण मात्र फुलोरा असतो तो बऱ्याच ठिकाणी बघा पंचमीच्या दिवशी सुद्धा केली जाते. बऱ्याच घराण्यांमध्ये अशी पद्धत आहे, सप्तमीला किंवा अष्टमीला किंवा नवमीला टांगण्यात येतो जो फुलोरा असतो तो. तर तुमच्या भागात कोणती पद्धत आहे ते आधी विचारा. तुम्हाला जर माहिती नसेल आणि मात्र फुलोरा टांगण्यात येत असेल तर न घाबरता किंवा मनात कुठलीही शंका न येता, अष्टमी तिथी असा असतो की अष्टमीला आपण कुठलीही देवी आईची सेवा केली ती पूर्णत्वाला जात असते, म्हणून अष्टमीच्या दिवशी तुम्ही फुलोरा जो असतो तो टांगू शकतात. पण सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घराण्यात तुमच्या जे कुळामध्ये पद्धत आहे कोणत्या दिवशी फुलोरा चढवला जातो त्या दिवशीच तुम्ही फुलोरा हा देवी आईला चढवायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने करावा. आता दुसरं म्हणजे काय बघा, या फुलोऱ्याचं काय महत्त्व आहे किंवा मग अलंकार वगैरे असतो, जे काही असतं ते का केलं जायचं. पूर्वीच्या काळी बघा अशी जी पद्धत होती. आता त्या फुलोऱ्याचं काय करायचं ते पुढे मी सांगणार आहे, पण महत्त्व का आहे, त्या फुलोरा का टांगला जातो हा पण एक प्रश्न असतो बऱ्याच लोकांना. टांगला नाही जात आपल्या घरामध्ये तर त्यांनी निशंक राहा, काही मनात शंका आणू नका. टांगत नसतील तर आपल्या घरात जर ती परंपरा नसेल तर ती करू नका असं मी सांगेल. तुमच्या घरात जर करत नसतील तर करू नका, पण ज्या घरांमध्ये पद्धत आहे तर ती करायलाच पाहिजे असं माझी मान्यता आहे. आणि ती पद्धत आपण शिकायची आणि पुढे चालवायची आहे. जेवढं होतं तेवढं देवी आईचं आपण करायचा प्रयत्न करायचा आहे. आता याचं महत्त्व काय होतं बघा, पूर्वीच्या काळी, खूप पूर्वीच्या काळी जेव्हा पण बघा एखादी राजाच्या घरी एक मूल बाळ जन्माला यायचं, बरोबर. आता तो जन्माला आला म्हणजे त्याला चांदीचा पाळणा, सोन्याची दोरी असायची ओढायला, बरोबर. आणि त्याला वरती जी खेळणे जे असायचे ते हिऱ्या मोतींचे जवाहराचे असायचे, म्हणजे त्याला फुलोरा खेळण्यासाठी जे असायचो तो खेळणा जो खुळखुळा असेल वरती टांगला जायचा तो सोन्या मोत्यांचा हिऱ्यांचा राहायचा, बरोबर. ते राजाच्या घरी जे बाळ राहायचं त्याच्यासाठी असायचा. मात्र आपल्या देवी आईसाठी जेव्हा देवाई देवी आई आपल्या घरी येत असतात तेव्हा त्यांच्यावरती जो फुलोरा टांगला जातो तो टांगण्यासाठी जे गरीब लोक राहायचे ना त्यांची एक मान्यता राहायची, देवी आईच्या डोक्यावरती सुद्धा लाडाने आपल्या घरी आलेले त्याच्यावरती सुद्धा आपल्याला फुलोरा टांगायचा आहे. तर त्यासाठी गरीब लोक जे होते ते म्हणजे गव्हाची कणिक, तेव्हा गहू म्हणजे खूप मौल्यवान वस्तू होती, सोन्यासारखा भाव त्या गव्हाला होता आणि पूर्वीच्या काळी गहू म्हणजे खायला सुद्धा मिळायचे नाहीत, म्हणून त्या गव्हाच्या कणकेपासून अशा काही वस्तू बनवल्या जायच्यात आणि त्या देवी आईच्या वरती चढवल्या जायच्यात. याचं महत्त्व असं होतं, म्हणून कणकेचं पासूनच जे असतात त्या वस्तू बनवल्या जातात आणि त्याचा फुलोरा जो असतो तो चढवला जातो. आता जरी आपल्याजवळ बघा सोनं चांदी सगळ्या काही गोष्टी आहेत, पण जी मान्यता किंवा जी आपली चाल चालीरीती आहेत ते आपण करायलाच पाहिजे असं माझं मान म्हणणं आहे. म्हणून आपल्या घरात जी परंपरा चालत आलेली आहे तशा पद्धतीने करा. तुमच्याकडून जर नाही होते तर तुम्ही बताशे मिळतात बाजारामध्ये, ते बताशे घेऊन या. तुम्ही आजारी असणार, तुम्हाला जमत नाही, यावर्षी होणार नाही, माझ्याकडून फुलोरा तयार होत नाही असं काही असेल तर बघा बताशे जे असतात ते बताशांचा सुद्धा तुम्ही फुलोरा चढवू शकता. ज्यावेळी असा काही प्रॉब्लेम असेल तर तो बताशा तुम्ही फुलोरा बनव फुलो फुलोऱ्याच्या रूपामध्ये ते बांधून आपण देवीच्या वरतीच आपल्याला टांगायचं आहे. आता बरेच लोक बोलतात की जो फुलोरा असतो तो आपण पुढे आपण खोळ ओटी वगैरे भरतो तिथे ठेवावा का, तर नाही. बघा फुलोरा हा कधीही वरती टांगला जातो, कधीही ताटात नैवेद्य म्हणून नैवेद्य आपण ठेवू शकतो, पण फुलोरा हा टांगलाच जातो म्हणून आपण तो टांगायचाच आहे. जे काही साचा मिळत असतो टांगायचा तिथे किंवा मिळतो तो एक शेप असतो चौकोनी आकाराचा किंवा आजकाल बरेचसे विविध प्रकारचे मिळत असतात, त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि त्या पद्धतीने तुम्हाला फुलोरा टांगायचा आहे. ज्या घराण्यांमध्ये पद्धत नाही किंवा करत नाही तर नाही केलं तरी चालेल, मनात शंका नका घेऊ. आता हा फुलोरा जो असतो हा कधी उतरवायचा, आपल्या घरात बघा जी पद्धत आहे त्या दिवशी आपण टांगणार आहोत बरोबर, पण मात्र हा फुलोरा जे केव्हा उतरवला जातो, जेव्हा आपली घटस्थापना विसर्जन होत असतो, जेव्हा आपण उचलून घेतो घटाचं घटाचं जे काही साहित्य असतो विसर्जन केला जातो तेव्हा आपण हा फुलोरा खाली उतरवत असतो. हा फुलोरा बघा आता बऱ्याच ठिकाणी जर तुमचा फुलोरा खराब झाला असेल किंवा मग बघा बरेच दिवस होऊन जातात त्यामुळे खराब देखील होतो. आता यामध्ये शंका कोणी घेऊ नका की फुलोरा खराब का झाला, याचा वास का आला, याच्यावर माशा का बसताय किंवा असा झाला तसा झाला, बरेच लोक बोलत असतात. तर बघा खराब जर झाला असेल तर मला शंका नका घ्या, एखादी पुरी कच्ची राहिली किंवा पाणी वगैरे लागलं त्यामुळे बुरशी वगैरे येत असते, त्यामुळे तुम्ही मनात शंका नका घेऊ. आणि जर तुमचा फुलोरा चांगला असेल, खाण्यासारखा असेल, कारण हा खाल्ला जातो नंतर, आपले बऱ्याच मैत्रिणींचे सेवेकऱ्यांचे उपवास असतात, अष्टमीला वगैरे आपले उपवासच असतात, मग आपण लगेचच खातो का, हा तर नंतर घटस्थापनेनंतर उतरवण्यात येतो किंवा पंचमीला जर टांगला आपण तर तो घटस्थापनेनंतर खाण्यात येईल, तर मग त्यामुळे हा खराब होतो किंवा काही याचा वास आला तर मग आपण खाऊ शकत नाही. खाण्यासारखा असला तर नक्कीच आपण प्रसाद म्हणून ग्रहण करावा सगळ्यांनी आपल्या घरातल्यांनी. पण जर खराब झाला असेल असं काही वाटत असेल तुम्हाला तर गाईला तुम्ही खाऊ घालू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला फुलोरा जो आहे तो चढवायचा आहे. कशा पद्धतीने आपण बनवायचा ते देखील तुम्हाला सांगितले. तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तर नक्कीच देवी आईला फुलोरा तुम्ही चढवायचा आहे, याचं खूप महत्त्व आहे. आणि राजाच्या घरी जसा बाळ यायचा तसा नाही, आपल्या देवी आई जी आहे ती आपली कुलस्वामिनी आहे, म्हणून आपल्याला राजकुमारी सारखं तिच्यावरती फुलोरा चढवायचा असतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या देवी आईला आपण फुलोरा चढवायचा आहे आणि त्यांची जी आहे ती पद्धत आपल्याला चालू ठेवायची आहे, कुणीही पद्धत बंद करू नका एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेतल्यानंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.